माजर में आ सतीवें चलेगी तम हम कई सतीवा छे कई तम भाई सतीवा छे नहीं कई पण जटाणी दरवाली में सुधोरें चले जावा सेम प्रेमे ती प्रेम दा प्रेम घ्यावा प्रेम घ्यावा प्रेम देवा प्रेम जगाचा विसावा आपण भाई भाई छे आ छे वेन चले जावा मारो एक भजन छे का जाने छे दूसरे ने जीव सरो सारको जीव तो शेरो सारको को छे का दूसरे परको पर को मानेर छे करतानी के छे तो ना का मारो सिगरे वाली अमावे आ से काम करतानी चलेके करताळे उंदुर नाम वाह जन्मको आगे चलात गोली तिचे होत है आवाज काहीतरी आवाज, आवाज, आवाज। मेल जा रे भैया नी तो एको वार मळोच जन्म खूब काही घळमे ते आयचा लाख 84 यवणी भोक्तनी आयचा पण कराच ले जाया तमार हमार मूर्ती एके मेकन कना देखेन मळेवाच आपण याडी बाप फिर खूब काही उपकार छ पण आपणी याडी बाप ने काहीतरी जाणाचा नजर जलमेन लाव तुम्ही हमार काही मूर्ती दिसा वाळ तुम्ही हम काही भजन बोले वाळ आपण काही तांडा वस्ती कळे वाळ हमारो शेवा भाया जलमे नाव ईश्वर सिंग बापू जलमे नाव तो आपण कोणसे कोणसे पंतम चले जाते वर मेळ लागतो मान मान उपकार वसंत रो छ भजन कच मिटो लाग तारो नाम सेवा लजी मिटो लाग तारो नाम मिटो लाग रे तारो नाम सेवा जी आ,

<Tan mic> <not> <laughs> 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 कोणी चाल जाऊच पेट्रोल पंप चाल जाऊच किती उंदूर सामती अग्यार रुपये दे माव धन्यवाद धन्यवाद सेवा भार आशीर्वाद ईश्वर सिंग बापूर आशीर्वाद सदा सुखी रेकाडीची आहे जे ते लोक जीव जीव छो ते लोक प्रेम दे रो प्रेम ले रो काही कमावाळाचा केर सात ते आवडा मोठो रामळ भेटतो वर सामती अग्यार रुपये दे धन्यवाद धन्यवाद सेवा भार आशीर्वाद ईश्वर बापूर आशीर्वाद गोपीनाथ महाराज वा देने वा देने वा वा एक लट्टा सुद्धा धुळे छेईचा काळे छेईचा एक लट्टा सुद्धा काळे छचा कोण नंगारा व जा चालच की दे मग खूप काही देऊ खुस उंदर समती एकवीस रुपया दे मा धन्यवाद धन्यवाद शहा आशीर्वाद ईश्वर सिंग बापूर आशीर्वाद चालू भजने सुरुवात बाफुराव राठोड रेवा जनवाडा हमारे हमारे प्रेमी श, प्रेमी कंती कळजे कंती प्रेम देवाळ छ उंदू समती एकाउंट रुपया दे मा धन्यवाद धन्यवाद सेवा भरा शुरुवात अरे धन धन दिनों रे खूब काई दिनों हाई मन क्या रो जन्म आपणे मुळा दिनों और उपकार छ जेले जनज केला ज्याचे खावे मीठ त्याचे काम करावे नीट करण केर छे मीठो लाग तारो नाम सेवा ला ली ठो तारो सागरे <skrits> तर <versuchen> દેખે ના મરા પર બુજે મીઠો લાગર મીઠો લાગર તારો નામ છે

हे वामन महाराज हमारो गुरु हमें कळजे कंत प्रेम देवाळो मन नेमी नेमी उंदरो उंदरे झिलेन रुचु उंदरो उपकार मन फिटेवाळो जेचा कहा की एक मिना दाडो योग म थोडा आजारी वेगो करताणी भजन थोडा बंद वेगो पण हमारो हमारो महाराज हमने केलागो दी भजन बोल केला गो भा म एक उण आय तो तांडेर मई म खूप अपेक्षा करू की भा मादेर मंदिरे पर सिद्धनाथे पाऊ पण काहीतरी अर्चन या उच्च अर्चन या वाल नर पण हमार महाराज के दिन हमने ना तमार सम दर्शक चुक छ मन 3 वाज गया त तीन 3 बजे कोते लोग कार्यक्रम किदे पण हमार भाई हम दो झिलकरी अन हमार भगवान महाराज जे झिले न हम आ मेले वो केला अत सो जावा अत आराम करा कोनी कोनी चलो कोनी कोनी चलो चले गो फोटोयर अपेक्षा नर दर्शन रे गो पण मन दर्शन तमरो ઘરાનાકો હૈ ઉપકાર તમારો કરતાણ કેર છે ભગવાનેર ભજન છે એક દન આવ જાય મરણ લાગે ની ધોરા

हमारे दत्ता महाराज समूह त्याग ग्यारह रुपए दे धन्यवाद धन्यवाद सेवा भैर आशीर्वाद ईश्वर सिंह बापुर आशीर्वाद सदा शेन सुखी रे करी चाहे शेर पुटेला रे चाहे वो तारी चले जावा भैया भगवान तो आपने जलमेन घालो चले पर काहीतरी तेरी आचे काम करन चले जावा मार भजन मन जना जना धनाव जाओ चे बेटी ने कहा कट करो चोतम बेटी आवडा तो पुण्यवान उंदरात्रा दयावान मयावान બેટી અને બેન અને યારી બાપ ની દ્રશ્ય કોઈ છે કરતાની કેર છે મારે काई अडी यानी बाप छ लेगे भैया तो लड़की के वाला छे बेटी के वाला छे महाराज आशा तुटगी आज मारो मायरो रो छुटगो प्ला वो ओ भाई वसी छे छा मन हमार प्रकाश महाराज केला हमार बाप भी केला खूब कई आछे छे तन आछे रियो ओ कई आपणे के हिस्सो मांगे नी फक्त मुंडे ती मिट्टो बोले भुकी छे हा बालू पोवार पोतो हमारी अडी रो पोतो बरोबर संपती एकवीस रुपया दे हमारी याडीन आची जागा मुळीची आहे शिवा भाई आची जागा दच हा कि कार्यक्रम आचे लोक उरवच कारण केच एक दन आहे वाळ मारे लागेल లేతమే హ mere lagne सामू वाले सामू खूब काई खुशी तेरा छा पण भाई बहन आपणे न बोले, आओ। आओ। बोले, बोले भेने रो, भेने रो, तो आपणे न बोले ने वे छे छा पण कहा भाई जलम दुमार मले वालो छे नि रे एकणा भाई बहन रो तो तुडगो एकणा भैन आपणे ने छोड़ताणी चलेगी भाई छोड़ताणी चलेगो याडी छोड़ताणी चलेगी अब वो बेटी ने बेटा ने इहाडी के आश्या री कोनी आज के न याडी किया थाने ओ सो प्रेम कोई देवालो छे छा करताणी एक याडी रो आनी याडी रो बेटी बेटा रो बाप रे उंदरो एक बोलतानी भजन समाप्त करी मायाे भगवान बापेरी री माया थोडा लोगो हरी भगवान विरेनिया थोडा ले हरी भगवान छाया अनि याडी री मैया कुणसी दकान मुळे वाला छेनी वाला जना बेटी केरी च थोडा लेगो वेरी भागो रेणी आ लेगो हेरी Sola le boye riba. मेरी वाह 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 तेरे ते चौदह दिन वेगे के देखता देखता मारियाडी आज मन तांडे गांव में देख रही चु कति मारे नजर पड़ रही कोनी कहा कहा ता का चोरी कर लेगो भगवान का काई गुनोवे वेगो मार समुदी थोड़ा को गुनोवे गो है तो थोड़ा माप करे रे पर शेद दुखी छाया भाई से दुखी छा कुण सुखी छा जगेर में आशे से लोग शेर याड़ी बाप, बाप चले गए तमार हमार भी जाए वाला चा हमार चले गए तमार चले जाए वाला चा तम हम शेर चले जाए वाला चा महाराज भी चले जाए वाला चा झिलकरी चले जाए वाला चा कूट रहे वालों चा तसे तो जाए शरुआए चा करन के चा बापेरी छाया याड़ी री माया चले गोरे री भगो

बेटा बोड़ी नात्या पोते लगाना को धन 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 दोपहर पैर लुटागो मारी यारी रो धन धन दो पैर लुटागो करन भजन करत नींद लागै कुणा से रूपे धन लुटागो धन दोपहर नींद लागै कुणा से रूपे धन लुटागो ಜಯ ಮಹಾರಾಜೆ ಕೂಡ ಫೇರಿ ಮಾರೇ ನಗರಿ Se vale.